प्रेमिका को तीर्थ मानो, प्यार को भी तुम्हें मोहिनी सुरागनी। प्रेमिका को तीर्थ मानो, प्यार को भी।
जय महाराष्ट्र मित्रांनो, आता तुम्ही व्हिडिओ बघितलाच असाल. व्हिडिओ बघितल्यानंतर आपल्याला व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट करून सांगायचा आहे, लाईक करायचा आहे. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे. तर मित्रांनो, आता आपण इंस्टाग्रामवरती ट्रेंडिंगला जो न्यू सॉन्ग चालू आहे त्याच्यावर आपण व्हिडिओ करणार आहोत. तर मित्रांनो, आपल्याला अलाइट मोशनची गरज आहे, आपल्याला अलाइट मोशनवरती आपण व्हिडिओ editing करणार आहोत. जे मी मटेरियल यूज केलो आहे व्हिडिओमध्ये ते आपल्या डिस्क्रिप्शन लिंकमध्ये मिळून जाईल, शेक इफेक्टसुद्धा मिळून जाईल, तिथून आपण डाउनलोड करू शकता. तर चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला alightmoshion ओपन करायचं आहे. alightmoshion ओपन केल्यानंतर इथे खाली प्रोजेक्टमध्ये जायचं आहे. प्रोजेक्टमध्ये गेल्यानंतर इथे मी लिंकमध्ये बीटमार्क दिलेला आहे, तो ओपन करायचा आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस मिळून जाईल. तर असा तुम्हाला बघायला मिळ-, मिळाल्यानंतर तुम्हाला प्रत्येक बीटला इथं फोटो ॲड करायचा आहे. हा इथं फोटो ॲड करायचा, प्रत्येक बीटला फोटो ॲड करायचा आहे. तर फोटो ॲड करताना इथं प्लसमध्ये जायचं, प्लसमध्ये गेल्यानंतर मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर हा जो फोटो आहे तो ॲड करायचा आहे. तुम्हाला जो फोटो पाहिजे तो तुम्ही ॲड करू शकता. तर इथून फोटो ॲड करताना हा जो दुसऱ्या बीटवर यायचा आहे, असं ह्याला फोटो टच करायचा, इथं वाढवून घ्यायचा आहे. परत इथं प्लसमध्ये जायचं, प्लसमध्ये गेल्यानंतर फोटो ॲड करायचा. ॲड केल्यानंतर हा फोटो मोठा करण्यासाठी इथं डिलीट ऑप्शनला लागून जो थ्री डॉट आहे त्याच्यावर क्लिक करायचा. क्लिक केल्यानंतर पाच नंबरचा जो ऑप्शन आहे फिल कॉम्पोजिशन एरिया, त्याच्यावर आपण टच करायचा आहे. टच केल्यानंतर ह्याच्या पुढचा जो इमेज आहे तो कट करण्यासाठी फोटो टच करायचा. फोटो टच केल्यानंतर इथं मित्रांनो न्यू इथं घड्याळाचं चिन्ह दिसतंय, तिथून पुढं चार नंबरचा ऑप्शन आहे त्याच्यावर क्लिक करायचा आहे, म्हणजे पुढचा इमेज आपल्याला कट होऊन जाईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे मी फोटो ॲड करून घेतो. तुम्हीही अशा पद्धतीने फोटो ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे मी फोटो ॲड करून घेतलेला आहे. फोटो ॲड केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस बघायला मिळेल. आपण जो फोटो ॲड केलेला आहे तो आपण प्रत्येक टेक्स्टच्या खाली घ्यायचा आहे. अशा, अशा प्रकारे आपल्याला प्रत्येक टेक्स्ट पेजच्या खाली घ्यायचा आहे. जो बी तुम्ही फोटो ॲड केला आहे तो प्रत्येक टेक्स्टच्या खाली घ्यायचा आहे. प्रत्येक टेक्स्ट पेजच्या आपण खाली घ्यायचा फोटो, अशा प्रकारे प्रत्येक टेक्स्टच्या खाली घ्यायचा आहे. आपला जो टेक्स्ट पेज आहे तो फोटोवर दिसून जाईल, अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. त्यासाठी आपल्याला प्रत्येक फोटो टेक्स्ट पेजच्या खाली घ्यायचा आहे, म्हणजे आपल्या टेक्स्ट पेजच्या बॅकग्राऊंडला घ्यायचा आहे. तर बॅकग्राऊंडला घेतल्यानंतर प्लसमध्ये जायचं आहे. प्लसमध्ये गेल्यानंतर रेक्टँगल ॲड करायचा आहे. ॲड केल्यानंतर इफेक्टमध्ये जायचं आहे. इफेक्टमध्ये गेल्यानंतर ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे. ॲड इफेक्टमध्ये गेल्यानंतर इथं सर्चला कॉपी बॅकग्राऊंड म्हणून सर्च करायचं आहे. कॉपी बॅकग्राऊंड इथं बघायला मिळेल तुम्हाला. कॉपी बॅकग्राऊंड सिलेक्ट केल्यानंतर परत इथं ऑदर्समध्ये जायचं. ऑदर्समध्ये गेल्यानंतर ऑदर्समध्ये आल्यानंतर channel remap R G B select करायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर स्टँडर्ड सेटिंगमध्ये जायचं आहे. स्टँडर्ड सेटिंगमध्ये गेल्यानंतर तर मित्रांनो आर जी बी सिलेक्ट केल्यानंतर बी आहे तिथे जी करायचं आहे आणि वरती जे आहे तिथे म्हणजे ग्रीन आहे तिथं येलो करायचं आहे. येलो केल्यानंतर मित्रांनो तर अशा प्रकारे सिलेक्ट केल्यानंतर रेक्टँगल ॲड करायचं आहे. रेक्टँगलला ॲड केल्यानंतर व्हिडिओच्या शेवटपर्यंत न्यायचं आहे. शेवटपर्यंत नेल्यानंतर तर लेअरला टच करायचं आहे. वरती थ्री डॉटमध्ये जायचं आहे. फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये जायचं आहे. फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये गेल्यानंतर हा जो लेअर आहे तो आपल्या फोटोच्या वरती न्यायचा आहे. म्हणजेच हा जो लेअर आहे तो फोटो बॅकग्राऊंडच्या वरती आणायचा आहे, कारण आपल्या टेक्स्ट पेजवर परिणाम होणार नाही. तर मित्रांनो तुम्हाला अशा प्रकारे बघायला मिळेल. तर मित्रांनो तुम्हाला टेक्स्टचा जो कलर चेंज करायचा असेल, जसं काय आता इथं सर्व टेक्स्टचा कलर रेड आहे तो तुम्हाला चेंज करायचा असेल तर प्रत्येक टेक्स्टला टच करायचा आहे. इथं कलर फिलमध्ये जायचं. कलर फिलमध्ये गेल्यानंतर इथं तुम्हाला हवा तो कलर ॲड करू शकता. जसं मी मला पाहिजे तसा ॲड करून घेतो. इथं बघू शकता तुम्ही. इथं टेक्स्ट पेजवर टच करायचं, कलर फिलमध्ये जायचं. कलर फिलमध्ये गेल्यानंतर इथं तुम्ही तुम्हाला हवा तो कलर ॲड करू शकता. मला हवा तो कलर ॲड करून घेतो कलर फिलमध्ये जाऊन, कारण कलर चेंज केल्यानंतर आणि जरा व्हिडिओ ॲट्रॅक्टिव्ह वाटेल. तर अशा प्रकारे टेक्स्ट पेजला कलर चेंज केलेला आहे. अशा प्रकारे टेक्स्ट पेनजीचा कलर मी चेंज केलेला आहे. तुम्हाला पण हवा तसा तुम्ही टेक्स्ट पेनजी कलर चेंज करू शकता. तर मित्रांनो व्हिडिओच्या स्टार्टला यायचा. स्टार्टला आल्यानंतर बॅक यायचा आहे. बॅक आल्यानंतर आपल्याला शेक इफेक्टमध्ये जायचं आहे. शेक इफेक्टमध्ये आल्यानंतर दोन नंबरचा जो इमेज आहे तो इफेक्ट आपल्याला कॉपी करायचा आहे. कॉपी केल्यानंतर परत आपल्याला व्हिडिओमध्ये जायचं आहे. व्हिडिओमध्ये आल्यानंतर जो आपला फोटो ॲड केलेला आहे त्याला आपण जो जो आपण फोटो ॲड केला त्याला आपण पेस्ट करायचा आहे. व्हिडिओमध्ये जो बी आपण फोटो ॲड केला आहे त्याला आपण पेस्ट करायचा आहे. तर मी अशा प्रकारे पेस्ट करून घेतो. तर बघू शकता मी अशा प्रकारे पेस्ट करून घेतलेला आहे. परत आपल्याला बॅक जायचं आहे. बॅक आल्यानंतर परत इथे शेक इफेक्टमध्ये जायचं आहे. शेक इफेक्टमध्ये गेल्यानंतर परत एक नंबरचा जो इमेज आहे तो आपल्याला इफेक्ट कॉपी करायचा आहे. एक नंबरचा इमेज कॉपी केल्यानंतर परत आपल्याला व्हिडिओमध्ये जायचं आहे. व्हिडिओमध्ये आल्यानंतर व्हिडिओमध्ये आल्यानंतर जे बी आपले इमेजच्या वरती टेक्स्ट आहेत त्याला पण पेस्ट करायचं आहे. अशा प्रकारे पेस्ट करून घेतो मी.
फोटोवरती जो बी टेक्स्ट पेज आहे त्याला पण पेस्ट करायचा आहे. सगळ्या टेक्स्ट पेजला पण पेस्ट करायचा आहे. तर मी इथं पटापट पेस्ट करून घेतो. तर मित्रांनो अशा प्रकारे आपल्याला टेक्स्टला पेस्ट इफेक्ट देऊन झालेला आहे, फोटोला पण इफेक्ट देऊन झालेला आहे. तर दोन्हीला पण आपण इफेक्ट दिलेला आहे. तर अशा प्रकारे आपला व्हिडिओ तयार झालेला आहे. तर मित्रांनो आपल्याला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगायचं. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. अशाच प्रकारे आपण व्हिडिओ बनवत असतो. तर मित्रांनो भेटूया लवकरच आपल्या पुढच्या व्हिडिओला.